सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, शंभर टक्के जीएसटी फ्री. मयूर अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अन्न, वस्त्र आणि निवारा या मानवाच्या मूलभूत गरजांपैकी वस्त्र ही केवळ गरज नसून ओळख आणि परंपरेचा अभिमान आहे आणि साडी म्हटलं की ती भारतीय नारीची अस्मिता ठरते. याच भावनेतून श्रीमती इंदुमती पांडुरंग शिंदे यांच्या प्रेरणेनं कोजागिरी पौर्णिमेच्या शुभमुहूर्तावर इंदू सिल्क्स अँड सारीज या भव्य दालनाचा शुभारंभ नाशिक मध्यच्या आमदार प्राध्यापिका देवयानी फरांदे यांच्या शुभ हस्ते पार पडलाय. सहेली गर्ल्स हॉस्टेल्स, जुनी पंडित कॉलनी, राजीव गांधी भवन समोर, शरणपूर रोड येथे सुरू झालेल्या या दालनात प्रत्येक सणासाठी, प्रत्येक क्षणासाठी सर्व प्रकारच्या आकर्षक साड्यांचा मनमोहक संग्रह पाहायला मिळतोय.
आज अ, पंडित कॉलनीतील शिंदे सिल्क अँड सारीज ह्या दालनाचं उद्घाटन झालेलं आहे. नाशिककर महिला ह्यांना निश्चितच हे नवीन दालन साड्यांचं आवडेल. मी शिंदे परिवाराला मनापासून शुभेच्छा देते की त्यांच्या महिलांनी पुढे येऊन एका नवीन उद्योगामध्ये त्यांनी पदार्पण केलेलं आहे आणि चोखंदळ नाशिककर महिला त्याला उत्तम असा प्रतिसाद देतील. भरभरून शुभेच्छा देते. आपणा सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.
या प्रसंगी shivsena जिल्हाप्रमुख अजय बोरस्ते, माजी नगरसेविका हर्षदा गायकर, स्वाती भांबरे, माजी नगरसेवक भागवत आरोटे, जाधव संकुल ग्रुपचे संचालक तथा माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, संदीप गायकर, मधुकर जाधव आदी मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्या भारतीय संस्कृतीप्रमाणे आपल्या कोजागिरीचा सण सण आहे आज. या सणाच्या निमित्त साधून आमचे भाचे दीपक शिंदे व गजानन शिंदे यांनी आज इंदू सिल्क अशा या नावाने आपल्या कॉलेज रोडला राजीव गांधी समोर आपल्या ह्या भागामध्ये साड्यांचं होलसेल व किरकोळ असं साडीचं दुकान या ठिकाणी दुकानाचं उद्घाटन आदरणीय आमदार फरांदेताई यांच्या हस्ते झालेलं आहे. खरं तर मी माझ्या भाच्यांना आणि या दुकानदारांना एक विनंती करेल तर जसं आपण आम्ही बांधकामामध्ये शंभर घरं बांधून जो नफा भेटतो तो हजार घरं बांधून जो नफा भेटल त्या हिशोबाने कमीत कमी किमतीत आपण आपल्या ग्राहकांना चांगली सेवा द्यावं अशी या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना माझ्या भाच्यांना सगळ्यांना विनंती करतो आणि ग्राहकांनी आमच्या या भाग दुकानाचा अवश्य चांगला लाभ घ्यावा. याच्यातूनच आपलं नक्कीच आपलं हे व्यवसाय चांगला चालेल अशी या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो. धन्यवाद.
या भव्य सोहळ्याच्या यशस्वीतेसाठी वैशाली शिंदे, स्वाती शिंदे, चेतन शिंदे, ऋतुजा शिंदे, सौरभ शिंदे आणि अभिषेक शिंदे यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलंय. इंदू सिल्क्स अँड सारीज यामध्ये आम्ही प्रत्येक महिलेसाठी एक खास अनुभव देतो ना, त्यामुळे नाशिककरांनी एकदा जरूर भेट द्यावी असं आवाहन संचालिका अपूर्वा शिंदे यांनी केलंय.
अ, नमस्कार नाशिककर. आज अ, जुनी पंडित कॉलनी लेन नंबर सहा इथे इंदू सिल्क साडी अ, याचा शुभारंभ झालेला आहे. अ, आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे सर्वतोच आभार. आणि अ, आज अ, आपल्याकडे अ, शोरूमचे उद्घाटन झालेले आहे. तर मी सर्व नाशिककर महिलांना विनंती करते की येत्या दिवाळी लग्नसराईमध्ये नक्की अवश्य भेट द्या. आपल्याकडे सिल्क, पैठणी, कॉटन, लग्न बस्त्याची अशी सर्व सोय आहे. तर तुमच्या प्रतिसादाची मी अपेक्षा करते. धन्यवाद.
या शुभारंभ प्रसंगी सामाजिक, राजकीय, बांधकाम आणि उद्योग क्षेत्रातील मान्यवरांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावून इंदू सिल्क्स अँड सारीजला शुभेच्छा दिल्या. नाशिककरांसाठी साडी खरेदीचं नवं आकर्षण Indu silks and sarees, Sharanpur road, Nashik येथे एकदा अवश्य भेट द्या. Sanjay Parmar, Nashik news, Nashik.